श्री स्वामी समर्थ तीस वर्षांनी गुढीपाडव्याला तीन राजयोग कृपेने या तीन राशीचे नववर्ष अपाल श्रीमंती व नव्या नोकरीने होईल सुरू मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा केला जाणार आहे यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस शोभन नाम तर प्रारंभ होत आहे या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शशय राजयोग अमृत योग व सर्वार्थ योग, योग जुळून येत आहे हा योगायोग तब्बल तीस वर्षाने यातील शश योग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा प्रसणार आहे शनी या सध्या मंगळासह युती करून कुंभे स्थित असल्याने शनीसह मंगळ सुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया गुढीपाडवीला या पाच राशींचे गोड दिवस होतील सुरू मेष राश मेष धनु राशींच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आण आनंद व लाभ होऊ शकतो वाहन सुख मिळू हो शकतो तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता या काळात आयुष्यातील अनेक संकटावर मात करू शकता आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे आहे आनंदी राहणार नोकरीची संधी चालून येऊ शकते पगार ठरवताना वाणीत माधुर्य असायला हवं हो। मकर राश तीनपैकी पैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत त्यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची लागू शकते तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील एक पाऊल पुढे टाकावे ला, लागू शकते हिंदू नववर्षात मदत होऊन आर्थिक स्थिती सुधारणा होऊ शकते तुम्हाला कर्जमुक्त होता येईल मकर राशीतला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्माचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते एखादा जुना विवाह सोडवता येईल ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते Um abraço. शनिदेव आपल्या राशींच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करीत आहेत तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहेत या स्थानी आपल्याला राशीच्या धनस्वामीचे वास्तव्य आहे येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत नोकरदार मंडळींना रातोरात नशी पाळण्याची संधी लाभू शकते नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते वृषभ राशींना मंगळाची मदत होऊ लागणार शकणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ